नमस्कार, आज आपण अत्यंत पवित्र आणि थोर ऋषी मुनींच्या वास्तव्याने पवित्र भूमी माहूरगडाबद्दल माहिती बघणार आहोत. येथे श्री दत्तात्रयांचे प्रकटीकरण झाले. येथे चार देवस्थाने प्रसिद्ध आहेत: रेणुका मंदिर, महाकाली मंदिर, दत्त मंदिर आणि अनसूया मंदिर. चारही मंदिरे वेगवेगळ्या टेकड्यांवर आहेत. महाकाली आणि रेणुका या बहिणी आहेत. अनसूया ही अत्री ऋषींची पत्नी तर कर्दम देवव्रता या माता पित्यांची सुपुत्री. पुराणात एक थोर पतिव्रता म्हणून तिचा उल्लेख आहे. निराहार राहून 300 वर्ष तिने शंकरांची तपश्चर्या केली. 10 वर्ष दुष्काळ पडल्याने लोक हैराण झाले. अनसूयेने आपल्या तपश्चर्येने गंगा आणून दुष्काळाचे निवारण केले. अनसूयेच्या सतीत्वाबद्दल आणि पावित्र्याबद्दल उमा, लक्ष्मी आणि सावित्रीला मत्सर वाटत असे. म्हणून तिघींनी आपल्या यजमानास ब्रह्मा, विष्णू, महेशांना अनुसूयेच्या सत्वहरणासाठी पाठविले. पण अनुसूयेने आपल्या सामर्थ्याने तिघांना बालके करून आपल्या आश्रमात ठेवले. ही कथा सर्वश्रुत आहे. प्रभू रामचंद्र वनवासात चालले असता वाटेत माहूरगडच्या अत्री ऋषींच्या आश्रमात विसावले होते. तेव्हा सीतामाईंनी अनुसूयेचे आशीर्वाद घेतले होते. माहूरगडच्या डाव्या पायथ्याशी मातृकुंड आहे. परशुरामाने रेणुकामाता व जमदग्नी ऋषींचे श्राद्धविधी या कुंडावर केले. स्कंद पुराणामध्ये रेणुका ही रेणुराजाची कन्या. रेणुराजाने पुत्र कामेष्ठी यज्ञ केला तेव्हा शंकरांचा वर प्राप्त झालेली अदिती या कुंडातून वर आली. ती ही रेणुका. रेणुराजाने जेव्हा रेणुकेचे स्वयंवर मांडले तेव्हा रेणुकेने सारे राजपुत्र डावलून जमदग्नी ऋषींच्या गळ्यात वरमाला घातली. तेव्हा उपस्थित राजपुत्रांना अपमान वाटला आणि त्यांनी रेणू राजावर हल्ला चढविला. तेव्हा जमदग्नी ऋषींनी आपल्या धनुष्याने सर्वांना हरविले. एकदा सहस्त्रार्जुन नावाचा राजा आपल्या सैन्यासह जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आला. ऋषींनी त्याचा आदर सत्कार करून उत्तम भोजन दिले. जेवणाचा तो थाट पाहून सहस्त्रार्जुनास आश्चर्य वाटले की ऋषींच्या आश्रमात एवढं ऐश्वर कसे? तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे सर्व कामधेनू या गायीचं कर्तृत्व आहे. कामधेनूसारखं रत्न आपल्या जवळ असलंच पाहिजे असे विचार सहस्त्रार्जुनाच्या मनात आले. जमदग्नी ऋषी ध्यानाला बसले असता गोठ्यातून कामधेनू पळविण्यास सहस्त्रार्जुन गेला. त्यावेळी कामधेनूने आपल्या शरीरातून सहस्त्रावधी सैनिक निर्माण करून सहस्त्रार्जुनावर सोडले. सहस्त्रार्जुन त्यावेळी पळाला खरा, पण तो हा अपमान विसरू शकला नाही.
परत तो आश्रमात आला आणि ध्यानस्थ बसलेल्या जमदग्नींचे त्याने मुंडके छाटले. त्यावेळी रेणुकेने प्रतिकार केला, पण त्यात ती 21 ठिकाणी जखमी झाली. तेव्हा रेणुकेने सहस्त्रार्जुनास शाप दिला की परशुराम 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करील. जमदग्नींच्या मृत्यूनंतर रेणुका सती जाण्यास सिद्ध झाली. परशुराम दोघांना कावडीत घेऊन माहूर गडावर आला. त्याने आपल्या पित्याचे अंत्यसंस्कार दत्तगुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे पार पाडले. रेणुका चितेमध्ये प्रविष्ट होऊन सती गेली. नंतर परशुरामाने माता पित्यांचे श्राद्ध मारुतीतीर्थावर पार पाडले. तेव्हा या गडाला रेणुका मातेचा गड म्हणतात. असं म्हटलं जातं की परशुराम चिरंजीवी आहेत. तो रोज रात्री आपल्या मातेला भेटण्यास गडावर येतो. माहूर गडाच्या उजव्या पायथ्याशी मार्कंडेय ऋषींचा आश्रम आहे. त्याच्या वरच्या बाजूला दत्तात्रयांचं शयनस्थान आहे. दत्तात्रय गंगेवर स्नान करतात, करवीरास भिक्षा मागतात व माहूरला विश्रांती घेतात असा समज आहे.